हे आमचे कातरे मामा चिंचोली फाटा या ठिकाणाहून दिंडी घेऊन आलेले आहात. कोळेवाडी भजनी मंडळ. आपण पाहत आहात हे संत महिपती महाराजांची दिंडी या ठिकाणी ताराबाद, श्री क्षेत्र ताहाराबाद, संत महिपती महाराज देवस्थान ताहाराबाद. संत महिपती महाराजांची
कोळेवाडी तालुका
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. या ठिकाणी आज एकादशी निमित्त असंख्य दिंड्या आलेल्या आहेत आणि उद्या या ठिकाणी श्री क्षेत्र ताहाराबाद संत महिपती महाराज यांचा गोपाल काला यात्रा या ठिकाणी मोठा उत्सव होत आहे. दरवर्षी या ठिकाणी असंख्य दिंड्या या ठिकाणी येत असतात.
भक्ती विजय कोळेवाडी पायी दिंडी सोहळा, सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत.
वीरभद्र पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र चिंचोली फाटा ते ताहाराबाद हा पायी दिंडी सोहळा हरिभक्त परायण पांडुरंग महाराज पठारे यांच्या मार्गदर्शनाने हा दिंडी सोहळा चालू झालेला आहे आणि संत महिपती महाराज या ठिकाणी आता दिंडी दाखल झालेली आहे. चिंचोली फाटा, श्री क्षेत्र चिंचोली फाटा ते ताहाराबाद संत महिपती महाराज हे इथं साक्षांत पांडुरंग संत महिपती महाराजांच्या भेटीसाठी येत असतात. आपण या ठिकाणी आज एकादशी निमित्ताने असंख्य दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. अतिशय टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हे नाचत गाजत सर्व दिंड्या या ठिकाणी झालेल्या आहे. आज एकादशी निमित्त या ठिकाणी भरपूर अशा दिंड्या आलेल्या आहेत आणि उद्या या ठिकाणी गोपाळकाला आहे. या ठिकाणी 3 दिवस पंढरपूरच्या पांडुरंगाचा जसा उत्सव होतो त्याचप्रमाणे या ठिकाणी ही मोठा उत्सव होत असतो. ऑल महाराष्ट्रामधून या ठिकाणी असंख्य दिंड्या येत असतात. आपण पाहत आहात हा सभा मंडप, हा भव्य दिव्य असा सभा मंडप श्री क्षेत्र ताहाराबाद या ठिकाणी झालेला आहे आणि सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये सोय करण्यात येत आहे. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. संत महिपती महाराज श्री क्षेत्र ताहाराबाद. असंख्य दिंड्या मार्गात आहेत या ठिकाणी आपण पाहत आहात हे विनेकरी नारदाचे विनेकरी या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये पावले चालती संत महिपती महाराजांची वाट असे हे चालत हसत खेळत मृदुंगाच्या टाळामध्ये या ठिकाणी हा राजेश्वर देवस्थान राहुरी खुर्द या ठिकाणचा रथ आहे. जय हरी माऊली. आपण हे दृश्य पाहत आहात. ही चिमुकली या रथामध्ये या चिमुकल्या आपण पाहत आहात. अतिशय सुंदर टाळ वाजवत आहे ही चिमुकली. जय हरी माऊली. अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी दिंड्या प्रस्थापित झालेल्या आहेत आणि आता या ठिकाणी आपण पाहत आहात भरपूर अशी या ठिकाणी आज एकादशीला गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा दिंड्या प्रस्थापित झालेल्या आहेत.
तर आपण त्याचा आपला उद्धार होईल. कोणती वेळ आहे का, कोणत्या वेळेला
आपण हे पाहत आहात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे वसंत गागरे. आपण हे दृश्य आपल्याला दाखवत आहात. संत महिपती महाराज श्री क्षेत्र ताहाराबाद. आपण पाहत आहात श्री क्षेत्र चिंचोली ते श्री क्षेत्र ताहाराबाद पायी जात असणारा हा पायी दिंडी सोहळा आपण पाहत आहात. हरिभक्त परायण पांडुरंग महाराज पठारे यांच्या मार्गदर्शनाने ही दिंडी चाललेली आहे आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीमध्ये ही दिंडी हसत चालत बोलत या ठिकाणी हरिनामाच्या गजरामध्ये आता पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी या ठिकाणी दिंडी हजर झालेली आहे. आपण पाहत आहात हरिभक्त परायण पांडुरंग महाराज. हा वीरभद्र पायी दिंडी सोहळा चिंचोली फाटा ते ताहाराबाद आपण पाहत आहात. या ठिकाणी वारकरी अतिशय आनंद घेत आहात. या ठिकाणी पावले खेळताना आपण हे दृश्य पाहत आहात. पाहत आहात.
अतिशय आनंदामध्ये सर्व वारकरी या ठिकाणी पावले चालती संत महिपती महाराजांची वाटे अशा या गजरामध्ये सर्व या ठिकाणी आज आषाढी आज कार्तिकी एकादशीला या ठिकाणी हजर झालेले आहेत. पावलाच्या दर्शनासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. या ठिकाणी आपण भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी रिंगण अगदी रिंगणामध्ये पावल्या खेळत आहात. संत महिपती महाराजांचे पावल्या या ठिकाणी पाहत आहात, आपण पाहत आहात. आपण आता हे पाहत आहात संपूर्ण सर्व दिंड्या या ठिकाणी पाहत आहात. दिंडी या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी आता एक भाविक आता पाणी या ठिकाणी सोडत आहात. भव्य दिव्य असं प्राप्त झालेला आहे आणि संत महिपती महाराजांना या ठिकाणी साक्षात पांडुरंग भेट देण्यासाठी येत असतात आणि ते 3 दिवस या ठिकाणी वास्तव्य करत असतात आणि काला झाल्यानंतरच या ठिकाणाहून पांडुरंग पंढरीला आपापल्या ठिकाणी विटेवरती विराजमान होतात. आपण हे भव्य दिव्य सोहळा आपण या श्री क्षेत्र ताराबादमध्ये आपण हा भव्य दिव्य सोहळा आपण पाहत आहात. संत महिपती महाराज ट्रस्ट ताहाराबाद. अतिशय भव्य दिव्य अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. समोर संत महिपती महाराजांची या ठिकाणी समाधी आपण पाहत आहात. संत महिपती महाराजांनी या ठिकाणी समाधी घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी महिपती महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. आपण पाहत आहात.